शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू असून इच्छुकांनी मतदारसंघात मतदारांच्याच संपर्क वाढवला असून गावागावात मतदारांसोबत संपर्क वाढवला जातोय. निवडणूक गेल्या चार वर्षापासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. या माध्यमातून प्रत्येक पक्षाचे मेळावे व बैठकांच्या बरोबर कार्यकर्त्यांना बळ दिलं जात आहे. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी राजकीय पक्षांना काही राजकीय गटांनीही मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आलास जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तर नेहमीच राजकीय लढत चुरशी व अस्तित्वाची होत असते. सर्व राजकीय पक्षांनी आलास जिल्हा परिषद मतदारसंघात आपले अंतर्गत व ग्राउंड लेव्हल सर्वेचं काम सुरू केलं. तसे सर्व इच्छुक आणि उमेदवारांचे देखील आपल्या परीनं उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. आलास मतदारसंघात लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होणार की आपापल्या गटातून अस्तित्वाची निवडणूक होणार हे चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. पण औरवाड गावचे व औरवाड ग्रामीण पतसंस्थेचे चेअरमन I I Patel यांनी खुल्या प्रवर्गातून निवडणूक रिंगणात उतरण्याची इच्छा दर्शवली आहे. याकरिता त्यांनी दोन तीन वर्षापासून गोकुळ अष्टमीला तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम, जयसिंगपूरनंतर शिरोळ तालुक्यात अखंडितपणे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा घेऊन तालुक्यातील क्रीडा रसिकांना एक मोठा दिलासा दिला जातोय. तसेच स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिवस असो अथवा महामानवांची जयंती असो, अशा अनेक कार्यक्रमांनी हिंदू मुस्लिम एकोपा राहावा, माणुसकी टिकावी, तरुण पिढी व्यसनातून मुक्त झाली पाहिजे, क्रीडा व शिक्षणमधून सुशिक्षित व स्वावलंबी बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. अशा आपल्या सामाजिक कामातून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप खूप प्रयत्न केले आहेत. या सर्व कार्याचा आढावा घेत श्री दत्त साखर कारखाना समूहाचे माजी चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी इंजिनिअर आय आय पटेल यांना आपल्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न गेली चार वर्षे ते पाच वर्षे ते करतायत. त्यामुळे I I Patel Patel यांना गणपतराव पाटील यांचे निकटवर्ती म्हणून ओळखलं जातं. पण याच तुमचे आमचे पटेलांच्याबद्दल काही स्थानिक प्रचार माध्यमातून व गावगट्टा चर्चामधून एक वेगळी माहिती पसरताना दिसून येते. ती कितपत खरी आहे याकडे नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे, कारण त्यांची जवळीक माजी आरोग्य राज्यमंत्री व विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी वाढली आहे. याचं कारण म्हणजे यड्रावकर गटाचे काही प्रमुख नेते I I Patel यांच्या संपर्कात देखील आहेत अशी चर्चा होती आहे. विद्यमान आमदार यड्रावकर गटाची चर्चा आमचा चर गटाची चर्चा मात्र आमचाच जिल्हा परिषद सदस्य असणार, तो नवीन स्वच्छ सुशिक्षित चेहरा आहे म्हणूनच आमचा विजय निश्चित आहे असं काही नेत्यांतून बोललं जात आहे. या सर्व चर्चेनं मतदारांना प्रश्न पडलाय की I I Patel हे कोणाच्या हाताला लागणार की हातासोबत जाणार, त्यांची भूमिका काय असणार यावर सर्वांचे लक्ष लागले. आम्ही प्रसारमाध्यमातून त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिलाय व ते म्हणाले की आधी निवडणूक जाहीर होऊ द्या, आरक्षण निश्चित होऊ द्या, मग विचार करू असं म्हणत त्यांनी बोलण्यास बोलताना टाळाटाळ केली. पण या चर्चेच्या दरम्यान इंजिनिअर आय आय पटेल हे कोणत्या पाटलांसोबत राहणार, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य देखील काही वेगळंच सांगत होतं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.